पहिलं चुकलं मी सरकारला सांगितलं होतं तुम्ही वाट का बघताय मुंबईत यावं तुम्ही अगोदरच तुम्ही डिक्लेअर करायला तुम्हाला आरक्षण कसं द्यायचं मनोज जरांगे पाटलांना मुंबई पर्यंत येऊ देण्याची वेळच का येऊ देतायत असा प्रश्न छत्रपती संभाजीराजेंनी उपस्थित केला हा जो प्रश्न आहे हा प्रश्न योग्यच आहे मुंबईमध्ये जरी मराठा समाज आला कोट्टीत आला तरी जे लोक मुंबईमध्ये राहत आहेत ते लोकसुद्धा आमचीच आहेत ज्यांची हाल होणार आहेत ते लोकसुद्धा आमचीचे आणि ज्यांची हाल होत आहे ते लोकसुद्धा आमचेच आहेत त्यामुळे मुंबईमध्ये गेल्यानंतर जे पुढारी लोक आहेत ते त्यांच्या बंगल्यांमध्ये राहणार रह। आहेत हाल होणार आहे ती सरकारी यंत्रणाची पोलीस कर्मचाऱ्यांची परंतु सरकार एवढं सगळं चित्र समोर असताना सुद्धा जरांगींना रोखण्यासाठी दादागिरीने नाही त्यांच्या मागण्या मान्य करून त्यांच्याशी बोलून मनोज जरांगेंना रोखणं शक्य होत होत पण तरीही ते तसे करत नाहीत आणि त्यामुळे छत्रपती संभाजीराजेंना जी भीती वाटते ती भीती योग्यच आहे छत्रपती संभाजीराजेंचं हे स्टेटमेंट ऐका आणि त्यावरती कमेंट करा आणि या अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा सरकारचं पहिलं चुकलं मी सरकारला सांगितलं होतं तुम्ही वाट का बघता तिने मुंबईत यावं तुम्ही अगोदरच तुम्ही डिक्लेअर करायला पाहिलं होतं तुम्हाला आरक्षण कसं द्यायचं जे तुम्ही आरक्षण द्या दे... म्हणते आम्हाला कोणाला धक्का दे। न्या कोणाला धक्का हो न लावता आरक्षण द्यायचं याचा अर्थच काय तुम्हाला पन्नास टक्केच्या वर द्या खऱ्या अर्थाने तुम्हाला जे इंदिरा सानेची केस आहे ती तुम्ही आता त्याचे निकष बदलायला पाहिजे ना की सोपं आहे की तुम्ही आजही पंतप्रधान ह्याच्यात इंटरव्ह्यू करून पंतप्रधान ह्याच्यात जर लक्ष घातलं हा विषय संपतो लोकसभेचा तुम्ही परवा मी जे काय बोलायच बोललोय परत तेच तेच काय बोलायचं महाविकास महाविकास आघाडी मधले काँग्रेसची लोक माझ्या चर्चेत म्हणजे माझ्याशी म्हणजे स्वराज्याशी चर्चेत नाही माझं प्रेम कोल्हापूरवर आहे ना पहिलं आता कोल्हापूरची प्रेस आहे